नरव्हाळ येथील खंडूबाबा यात्रा उत्सव मोठ्या उत्साहात साजरी. याबाबत अधिक वृत्त असे की धुळे तालुक्यातील नरव्हाळ येथे दरवर्षी सालाबादाप्रमाणे खंडूबाबा यात्रा उत्सव एक दिवसीय यात्रा उत्सव मोठ्या उत्साहात साजरी होत असते. गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी खंडूबाबा यात्रा उत्सव मोठ्या उत्साहात साजरे होत असतो. सदर या यात्रोत्सवानिमित्त या ठिकाणी पंचक्रोशीतील भाविक भक्त खंडूबाबा यात्रोत्सवानिमित्त या ठिकाणी खंडूबाबांचे दर्शन घेऊन या यात्रोत्सवात आपल्या आनंद लुटत असतात. ज्यात प्रामुख्याने या ठिकाणी या यात्रोत्सवामध्ये विविध स्टॉल देखील लावण्यात येत असतात. ज्यात प्रामुख्याने गृहोपयोगी वस्तू, संसारोपयोगी वस्तू, फरसाण, लहान मुलांची खेळणी, गृहोपयोगी वस्तू स्टॉल्स या ठिकाणी लावण्यात येतात व भाविक भक्त या ठिकाणी खंडूबाबा यांचे दर्शन घेऊन या यात्रोत्सवाचा आनंद घेत असतात. तर या यात्रोत्सवाचे आयोजन राहुल आडावे, शरद वाघ, प्रल्हाद कचवे, बबलू कचवे, जिभाऊ कचवे, गौतम जाधव आदी सर्व पदाधिकारी यांच्या सहकार्याने सदर यात्रोत्सव दरवर्षी सालाबादाप्रमाणे अतिशय उत्साहात पार पडत असते. तर या उत्सवानिमित्त या ठिकाणी भव्य तमाशा मंडळाचे देखील आयोजन करण्यात येत असते. संपूर्ण गावातून तगतराव मिरवणूक काढून या ठिकाणी तमाशा मंडळाच्या माध्यमातून जनजागृती केली जात असते.
नमस्कार, आम्ही नरव्हाळ गावकरी आणि विविध पदाधिकारी लोक सालाबादाप्रमाणे आम्ही गेल्या दहा वर्षापासून खंडेराव महाराजांची यात्रा भरवत आहे. तर प्रत्येक वर्षी गावात सुख शांतता आणि पाऊस पाणी चांगला व्हावा यासाठी या यात्रेचं आम्ही कायम नियोजन करत आहोत. तर त्यामुळे आम्हाला या गावात काही कमी काही पडलं नाही. त्या आणि या अनुषंगाने आम्ही कायमस्वरूपी यात्रा भरवतो. या यात्रेमध्ये जवळजवळ एक दिवसाची यात्रा असते, तमाशा असतो, काही विविध प्रकारचे दुकानं वगैरे येतात आणि एक दिवस पूर्ण गाव या यात्रेसाठी हजर राहतं आणि आनंदाने राहतं. याच्यात काही भानगडी कुतंटा आजपर्यंत काही झालेला नाही किंवा होणारही नाही आणि कोणत्याही प्रशासनाची किंवा कशाची आम्हाला आवश्यकता बी नाही. एकदम गुन्ह्या गोविंदाने गुन्ह्या गोविंदाने इथं लोक येतात आणि दर्शन घेतात आणि जत्रेचा लाभ घेतात.
हा.
यात्रा उत्सव समितीचे पदाधिकारी आहेत राहुल आढावे, आपले शरद वाघ असतील, राहुल कचवे, आपले पप्पू दादा, हे जाधव साहेब, आमचे काका, असे विविध प्रकारचे सर्व समाजाचे लोक इथं येतात आणि उपस्थित राहतात.